जन्माला कुठेही यावं पण मरण मात्र कोल्हापुरातच यावं असं म्हटलं जातं. कोल्हापुरातील स्मशानभूमीत लाकूड आणि शेणींचा वापर करून मोफत अंत्यविधी केले जातात. पण अलीकडच्या काळात लाकूड आणि शेणींची प्रचंड टंचाई भासते. अशावेळी महापालिकेनं पंचगंगा स्मशानभूमीत सुमारे एक कोटी रुपये खर्चून गॅस आणि विद्युत दाहिनी बसवली आहे. ही दाहिनी सुरू झाली असून गेल्या दोन आठवड्यात पाच मृतदेहांवर अंत्यविधी या दाहिनीत करण्यात आले. काळाची गरज ओळखून पर्यावरण रक्षणासाठी कोल्हापूरकरांनी आता स्मशानभूमीतील गॅस आणि विद्युत दाहिनीचा पर्याय स्वीकारण्याची गरज आहे.
Kolhapur शहरात महानगरपालिकेच्या चार स्मशानभूमी आहेत. त्यापैकी पंचगंगा मुक्तिधाम स्मशानभूमीमध्ये सर्वाधिक मृतदेहांवर अग्निसंस्कार केले जातात. एका मृतदेहाच्या दहनासाठी अडीच मण लाकूड आणि चारशे शेणी लागतात. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं अंत्यसंस्काराची सेवा मोफत दिली जाते, पण अलीकडच्या काळात शेणींची कमतरता जाणवू लागली आहे. शिवाय लाकूड आणि शेणी जाळल्यानं धुराची समस्या उद्भवते. तर पंचगंगा नदीत अजूनही रक्षा विसर्जन केलं जातं, त्यातून पाणी प्रदूषणाची समस्या निर्माण होते. पंचगंगा स्मशानभूमीत दररोज पंधरा ते वीस मृतदेहांवर अंत्यसंस्कार होतात, पण आता लाकूड आणि शेणींचा तुटवडा जाणवतोय. त्याला पर्याय म्हणून पंचगंगा स्मशानभूमीत यापूर्वी गॅस दाहिनी बसवण्यात आली होती, पण त्याला प्रतिसाद मिळाला नसल्यानं ही गॅस दाहिनी बंद अवस्थेत होती. त्या ठिकाणी आता वीज आणि गॅसवर एकत्रित चालणारी दाहिनी बसवण्यात आली आहे. त्यासाठी स्वच्छ हवा मिशन योजनेतून महापालिकेला एक कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. पुण्यातील अल्फा इक्विपमेंट या कंपनीनं सध्या विजेवर चालणारी दाहिनी सुरू केली आहे. गेल्या दोन आठवड्यात पाच मृतदेहांचं याच विद्युत दाहिनीमध्ये दहन करण्यात आलं. काळाची गरज ओळखून आता नागरिकांनी हवा आणि जलप्रदूषण रोखण्यासाठी या दाहिनीचा पर्याय स्वीकारणं आवश्यक आहे. त्यासाठी महापालिका, कोल्हापुरातील विविध सामाजिक संस्था, संघटना आणि विचारवंत मंडळींनी एकत्र येऊन जनप्रबोधन करणं गरजेचं आहे. देशातील अनेक शहरात अशा प्रकारच्या विद्युत दाहिनीचा वापर केला जातो. त्यामुळे कोल्हापूरकरांनी आता हा नवा बदल स्वीकारणं गरजेचं आहे.